Happy new year guys, welcome to my new blog. आणि नवीन वर्षामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज न्यू इयर आणि आम्ही सर्व आलो आहे सेलिब्रेशन करायला. हे बघा, ही आमची आहे फॅमिली. हे चालले समोर समोर आणि मी चालली मागे मागे. तर तसं आम्ही गेलो होतो दुसऱ्या ठिकाणी, बट आज काही ते आमचं जमलं नाही, तर आम्ही आलो मग आज मस्तपैकी एन्जॉय करायला. तर आमची नवीन वर्षाची सुरुवात अशी छान आणि आई लेकरं वगैरे सर्वच आहे आणि छानपैकी गार्डनमध्ये आणि मस्त मज्जा करणार आहे. मी भरपूर दिवस झाले मी माझे ब्लॉग टाकलेले नाही आहे, तर नवीन वर्षाचा हा नवीन ब्लॉग आणि आजपासून मी इथून ब्लॉग चालू करणार आहे.
अरे बाबा, हिरवा गार्डन खूपच जोरदार चालू आहे.
हा
अरे बाप,
हे बघा, हे मावशी इथल्याच आहे.
मावशी.
आई म्हणते. आता नवीन वर्षाची बस आता अशीच सुरुवात झाली आमची वाली.
बरं झालं झालं, असं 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 चांगलं.
कोणीच नसतं हो ना इथे?
आम्ही सांग आमचं वारवणे.
हो, ते तुमचं वावर आहे का हे?
हो.
छान बनवलंय.
हो, ते बोर्ड 10 रुपये तिकीट आहे पण हं.
हो का, बरं बरं.
जास्त नाही, असे फिरायसाठी 10 रुपये असे.
ठीक आहे. हो हो, ठीक आहे ठीक आहे, चालते, देतो.
नाही.
आणि इकडे सानू बसली, हे बघा.
ते बतख, ए धनु बदक.
आणि इकडे डक डक. हे बघा, हे नित्या नित्या नित्या, हे बघा नित्या, ही नित्या आहे. कुठे येत आहे तू? थांबा, मी येत आहो. कुठे येत आहे तू? तर इथे छान मी तुम्हाला दाखवते इथला परिसर खूप छान आहे. आणि 10 रुपये तिकीट आहे म्हणलं, काही तेवढं काही जास्त काही आहे नाही. तर आता दाखवते इकडे बघा बदकं. हे यांच्या जवळ जर गेली ना मी तर कदाचित प्रॉब्लेम होऊ शकतो, तर जवळ काही जाणार नाही. पण हे बदकं आहे आणि खूप छान आहे. इथे वॉशरूम, इकडे इकडे पाणी वगैरे आहे आणि इकडे वॉटरफॉल्स वगैरे आहे. हिरवं हिरवं छान वाटत आहे ना, हिरवळ हिरवळ हिरवळ. हे सानू बघा कसं गुंडीवर
जा धनु बदकाकडे जा तिथपर्यंत. ते तिकडे
ते हे पळून जाईल ना ते बदकं.
नाही नाही, पळून नाही जात, तिथपर्यंत जा. छान झाड आहे ते. लेकरांना बागेत खूप सारे हे दिसत आहे.
तर आई ही शोध मोहीम आईचं चालू आहे. म्हणजे माझ्या आईला तर झाडं पाहिजे असते मेन. आम्ही आल्याबरोबर बघितले, झाडं पण बघितले आणि परिसर तुम्हाला मी सर्व यायचं असेल यवतमाळमधून कोणाला तर नक्की येऊ शकता.
बघ किती सुंदर आहे का तिकडे. बस बस, जवळून बघ, छान आहे. काही नाही करत. हे बघ, पाण्यातले बघ दोघ दाखव.
छान आहे ना. इकडे त्यांच्यासाठी पाणी आहे.
बघ पाण्यात पाण्यात पोहत आहे बघ.
आणि इकडे बघा, हे खूप सुंदर आहे. म्हणजे उठून पळाले नाही पाहिजे मी गेली म्हणून, तरी पण मी आली आहे दाखवायला. हे बघा, पाण्यामध्ये छान त्यांचं हे चालू आहे, खूप छान वाटत आहे. तर पाणी वगैरे आहे आणि पूर्ण हिरवळ हिरवळ आहे पूर्ण.
पाण्यातलं पाण्यातलं घे जाऊन.
त्यांनी आता हे चालू करत आहे. हे बघा.
काल तो
सो गाईज, आमच्याकडला एक सारा गमतीशीर व्हिडिओ इकडे बघा, मला मी दाखवते. अरे माझा मोबाईल हे होऊ द्या. ही बसली आणि तो वरतीच लटकून राहिला.
तेवढं काल
वर मामाने वर ठेव.
तू नाही जात.
एक तर बरोबरीच राहू शकते हे दोघं.
तू जातच नाही.
माझ्या वर ठेव.
ने वर वर ने. ने ना वर ने ना.
हे कारभार तिने बसली का चालला.
ये बाबू ये. बाबा वर वर गेला.
हा, तर अशी मजा आहे. आणि हा तुम्हाला एक गोष्ट दाखवायची राहिली, म्हणजे हे आहे लवंगचं झाड.
पनीर बाय पनीर बसवतो तू.
हे बघा, याचं करायला जाऊ द्या, हे लवंगचं झाड आहे. इथे बोर्ड लिहून आहे लवंगचं झाड आहे. याला लवंग लागलेली नाही आहे, बट हे लवंगचं झाड आहे.
चल मम्मा तिकडे.
खूप सारे झाड आहे, खूप नवीन नवीन प्रकारचे आणि निसर्गरम्य वातावरण आहे इथे पूर्ण.
अरे बापरे.
काय ते आपण एवढी झाडं बघितली नाही, तेवढी झाडं आपण इथे बघूया.
अरे का पोरीले नाही उचलले का?
अहो, मला तर खाली.
समोर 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 बघ बाबा, समोर समोर बघ.
ताई आईले काम नको करू म्हणा.
हा,
सीसीटीव्ही
ते काहीच काम नाही करत आहे,
नाही.
ते बस फक्त झाडच पाहत आहे.
हो पाहू दे. ते नाही म्हणता.
आईची सवय राहते ना की आई. हे कृष्ण कमळ बघा, हे कृष्ण कमळाचं वेल आहे. आणि हा छान केला इथे लागून एक फुल छान सुंदर. आणि हे बघा, हे निशिगंधाचेच फुलं आहे ना हे वाले.
निशिगंधा आहे का दुसरं काय आहे?
कोणते आहे मला नाही माहिती, बहुतेक नाही स्मेल येते. आणि याचे हारामध्ये कोणते फुलं आहे रे? हे कोणते फुलं आहे?
निशिगंधा.
नाही, निशिगंधाची अशी नाही राहत, लिलीचे वगैरे आहे की काय का माहित नाही. माझे गोलचे पाती.
पडला.
चल ना आता दुसऱ्या ह्याच्यावर खेळ ना.
अरे बापरे, हे बघा इथे ना तेजपत्त्याचं झाड पण आहे बघ. देऊ ना इथे म्हणून आम्हाला ते समजलं हे तेजपान. अरे मी उलटा कॅमेरा आहे, फ्रंट कॅमेरा आहे ना, पण सिरियसली हे तेजपत्ताच आहे बघा.
म्हणजे
त्याचा पत्ता भाजीत नसतो टाकत का आपण तेजपत्त्याचा, ते त्याचं झाड आहे हे बघा गाईस.
ते भाजीत गेले टाकलं.
मसाल्याचं
तर मसाल्याचं पान, हा मसाल्याचं पान हे बघा.
हा
वास येते का पाय बरं?
नाही स्मेल तेवढी नाही येत आहे, पण त्याचं जे रंगरूप आहे ना
ते वाळल्यावर येते. वाढल्यावर येते. वाळल्यावर येते.
इथं वाळून नाही थोडस.
तेच घेतलं मी. बहुतेक हे आपल्याकडे लागलेलं आहे ना, याचं काही एक वेगळं ठिकाण असेल ना, मग तेवढा काही स्मेल तर येत नाही आहे. सर्वजण स्मेल घेऊन बघत आहे. हा हे दोघं बापले का बघा,
दोन झाड इले इले उतरव येले असं.
बघा ना हे.
नको, मला चक्कर येते.
अगं लेकरू तिकडेच राहिलं ना, एकटीला घेऊन घेऊन ये.
ते येत नाही म्हणत.
ये बाबा. तर या मग झुलायला नवीन वर्ष.
तिकडे का कमळाचं आहे का त्या टाक्या?
नाही नाही कमळाचं नाही आहे ते, वॉटरफॉलच आहे ना ते. तर ही पण बसली बघा. आम्ही दोघी पण झुला घेऊन राहिला, दोघी जणी मागं पुढे त्याच्या बरोबर आहे. बरोबर घे माझ्या बरोबरीनं, म्हणजे बरोबर येतो आपण.
हे तिला एकच आवडते.
हा नाही स्लायडरवर सानू काही स्लायडर सोडे ना.
नाही, तिला स्लायडरच पाहिजे.
आणि हा डायरेक्टली सूर्य माझ्या डोळ्यावरती पडतोय. तिकडून तोंड केलं असतं तर अजून छान वाटलं असतं.
काल तो
सो गाईज आमच्याकडला एक सारा गमतीशीर व्हिडिओ इकडे बघा, मला मी दाखवते. अरे माझा मोबाईल हे होऊ द्या. ही बसली आणि तो वरतीच लटकून राहिला.
ठेव ना काल तो.
जमाई वर नाही, तो म्हणे वर ठेव.
एकदम बरोबरीच राहू शकते हे दोघं.
तू जातच नाही.
माझ्या वर ठेव.
ने वर वर ने. ने ना वर ने ना रे.
हे कारभार तिने बसली ना चालला.
ये बाबू ये.
बाबा वर गेला.
हा, तर अशी मजा आहे. आणि हा तुम्हाला एक गोष्ट दाखवायची राहिली म्हणजे हे आहे लवंगचं झाड आहे बघा.
पणे बाय पनीर बसवतो तू.
याचं करायला जाऊ द्या, हे लवंगचं झाड आहे. इथे बोर्ड लिहून आहे लवंगचं झाड आहे. याला लवंग लागलेली नाही आहे, बट हे लवंगचं झाड आहे.
त्या मम्मा तिकडे होती.
खूप सारे झाड आहे, खूप नवीन नवीन प्रकारचे आणि निसर्गरम्य वातावरण आहे इथे पूर्ण.
अरे बापरे.
काय ते आपण एवढी झाडं बघितली नाही, तेवढी झाडं आपण इथे बघूया.
अरे का पोरीले नाही उरकलं
मला तर खाली.